महाराष्ट्राला बऱ्याच प्रकारची योजना ही अधिकृत केलेली आहे. या योजनाच्या माध्यमातून नागपूर जिल्हा ग्रामीणमध्ये मी उभा आहो. नागपूर जिल्हा ग्रामीण एकनाथ शिंदे गटांचे जिल्हा प्रमुख विनोद सातंगे माझ्याबरोबर आहे. विनोद सातंगे जे आहे या जिल्ह्यातले एक शिवसेनाचे धडाडीचे कार्यकर्ता आहेत, ज्यांच्या या शिवसेनाच्या माध्यमातून नागपूर जिल्हा ग्रामीणमध्ये शिवसेनाची एक मजबूत पकड आहे. माझ्याबरोबर आज चॅनलला माझ्याबरोबर विनोद सातंगेजी आहे. विनोद सातंगेजी, स्वागत आहे आपलं आमच्या Vidarbha ki Awaz आणि न्यूज वन इंडियाला.
धन्यवाद.
विनोद भाऊ, एक प्रश्न असा आहे की लाडली बहीण योजनाचा जो आपला जो योजना महाराष्ट्र सरकारने काढलेली आहे, सरकारने योजना काढली आणि बऱ्याच आता पुढचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते कमी केले आहेत. तर कुठेतरी असं वाटते की कुठेतरी या योजनेच्या माध्यमातून आणि ज्या नेट कॅफेला आपण जातो आणि तिथून अधिक पैसे न घेता या योजनेच्याबद्दल थोडीशी माहिती आमच्या या प्रेक्षकांना सांगा.
लाडकी बहीण योजना जो आहे, आता आमच्या लाडक्या मुख्यमंत्री साहेबांनी या जी कागदपत्राची पूर्तता होती ती खूप कमी केली आहे. तुमच्याकडे फक्त आधार कार्ड आणि राशन कार्ड इतके जरी कागद असले तर हे पुरेपूर आहे.
आणि तुम्ही जे म्हणता की सेतूचा विषय, जर तुम्ही मला सांगा की कुठल्याही सेतूने किंवा कुठल्याही पटवाऱ्याने किंवा कुठल्याही अधिकाऱ्याने तुम्हाला पैसे मागितले, तुम्ही माझा नंबर घ्या, माझा मोबाईल नंबर घ्या आणि मला तक्रार करा. त्यांना ताबडतोब आपण ती कारवाई तेव्हाच्या तिथेच करू. कारण की तुम्ही कुठल्याही माणसाला कुठेही कोणाला पैसे द्यायची काही गरज नाही. आणि तसंही आम्ही नागपूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक विभागामध्ये आम्ही कॅम्प लावत आहोत. सध्या ऑनलाईनची प्रोसेस सुरू आहे. ऑनलाईनमध्ये कसं आहे, मोबाईलवर डाउनलोड होत आहे, पण आपण लॅपटॉपवर कम्प्युटरवर करताय तर तो सर्व डाऊन आहे. ते एक 2-3 दिवस थांबा तुम्ही. आज आमचा कॅम्प सिल्लोड सावनेर तालुक्यामध्ये सिल्लोडा ह्या गावी आमचा 3 वाजता फॉर्म भराचा कॅम्प आहे लाडकी बहीण योजनेचा. तसंच आमचा बुट्टीबोरी इथे कॅम्प सुरू आहे. आता गुरुवारी आमचा काटोलला कॅम्प आहे, शुक्रवारी आमचा नरखेडला कॅम्प आहे. असे आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये कॅम्प लावत आहोत.
बघितलं गेलं की आपण जेव्हा कॅम्पच्या माध्यमातून हा एक चांगला आपण उपक्रम साधवला आहे की महिलांना कॅम्पच्या माध्यमातून डायरेक्ट त्यांची योजना आणि दिलेल्या तुम्ही जे फॉर्म आहे तो फिलअप करून सरकारला तुम्ही देता, तर ही महाराष्ट्राच्या नागपूर जिल्ह्याच्या माध्यमातून ही कॅम्प आपण ज्या ज्या जागी सांगितलं आहे, अधिक कुठे कुठे जागा तुमचा समोरची योजना आहे?
कॅम्पचा विषय असा आहे, आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी त्या महाराष्ट्राच्या सचिवांना फोन केला, त्यांना सांगितलं की तुम्ही कलेक्टर साहेबांना आदेश द्या की प्रत्येक तालुक्यामध्ये कॅम्प लागले पाहिजे, असा आदेश प्रत्येक कलेक्टर साहेबांनी तहसीलदार त्यांना दिला आहे. म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये हे कॅम्प लागतील. म्हणजे हे फक्त नागपूर जिल्ह्यातच नाही, तर हे जे कॅम्पची जी मोहीम आहे हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवलेली आहे.
महाराष्ट्रभर तालुक्यामध्ये. भाऊ, एक योजना अजून आलेली आहे, महाराष्ट्र सरकारची एक योजना आली आहे. महाराष्ट्र सरकारची एक अशी योजना आली आहे की स्टायपन देत आहे आपण डिग्री डिप्लोमा असे युवांना जे बेरोजगार आहे त्यांना आपण असे एक नवीन योजना अजून महाराष्ट्र सरकारने आणलेली आहे, तर या योजनेच्याबद्दल काय सांगणार आपण?
ज्या मुलांनी BE केला आहे, डिग्री केली आहे, त्यांना साहेबांनी असं म्हटलं की 10,000 रुपये आम्ही त्यांना स्टायपंड देऊ 1 वर्षापर्यंत, म्हणजे त्यांचे अप्रेंटिसशिप सुरू राहील आणि स्टायपंड राज्य सरकार देईल, असं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी म्हणजे अधिवेशनामध्ये जाहीर केलं आहे.
त्यासाठी काय पात्रता लागेल?
डिग्री लागेल, BE लागेल, BE झालेले मुलं जसे आहे, डिग्री झाले आहे, जसं BSc झालेले आहे, रिकामे आहे, काय म्हणतं डिग्री. आणि डिप्लोमासाठी साहेबांनी म्हटलं होतं की ज्यांनी पॉली वगैरे केलं आहे त्यांनाही आम्ही.
प्रेक्षकांनो, ज्या प्रकारे महाराष्ट्रातल्या बऱ्याच योजनाच्या माध्यमातून नागपूर जिल्हा अध्यक्ष विनोद सातंगे यांनी सांगितलं आहे, शिवसेना ज्या शिवसेनाची नीव या महाराष्ट्रातल्या नागपूर जिल्ह्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात ठेवलेली आहे आणि त्या माध्यमातून लाडली बहीण योजनाच्या वेगळ्या वेगळ्या जागेमध्ये शिबिर लावलेलं आहे असं विनोद सातंगेने सांगितलं आहे. ज्या प्रकारे या विधानसभामधल्या कोणत्याही विदर्भातल्या कोणत्याही नागपूर जिल्ह्यामधल्या कोणत्याही विधानसभा क्षेत्रामधून विनोद सातंगेला पक्षाने अगर विधानसभा लढण्याची जिम्मेदारी दिली तर ते कुठेतरी त्या जिम्मेदारीला कुठेही पूर्णपणे त्या जिम्मेदारीला निभून त्या माध्यमातून त्या निवडणुकी लढण्यास त्यांनी नकार बी नाही दिला आणि अगर पक्षाने त्यांना लढण्याची भूमिका सक्कम ठेवली तर विनोद सातंगेंनी विधानसभा 3 विधानसभामध्ये कोणत्याही विधानसभामध्ये लढण्याची आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. ज्या प्रकारे लाडली बहीण योजनाची अगर आम्ही गोष्ट केली तर कोणत्याही प्रकारे जर आपण कोणत्याही प्रकारचं आपल्याकडे तक्रार असेल, कोणत्याही प्रकारच्या सेतू आपल्याकडून जास्त पैसे घेत असेल तर विनोद सातंगेचा नंबर आपण बघू शकता की आपल्या स्क्रीनवर विनोद सातंगे जे शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख आहे त्यांचा नंबर आपण या मोबाईलच्या खालती आपण या त्यांच्या नावाच्या खालती हा मोबाईल नंबर बी आपण आहे, आपण त्यांना फोन करू शकता, आपल्या प्रॉब्लेमला आपण सांगू शकता. तोपर्यंत बरेच बातम्या असे भेटूया. तोपर्यंत कॅमेरा पर्सन सिद्धार्थ गेडाम बरोबर मी शैलेश ढोरे, Vidarbha ki Awaz, सच की हकीकत, नागपूर.